दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील खंडाळा घाटात रविवारी सकाळी काही बेदरकार बायकर्स आणि रायडर्सनी जीवघेणी स्टंटबाजी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वाहतुकीचे सर्व नियम धाब्यावर बसवत हे रायडर्स भरधाव वेगात दुचाकी चालवत एकाच चाकावर वाहन उभे करून स्टंट करताना दिसून आले. यामुळे घाटातून प्रवास करणाऱ्या वाहनचालक व प्रवाशांची सुरक्षा धोक्यात आली आहे. शनिवार रविवारच्या सुट्ट्या असल्याने मुंबई व पुण्याहून अनेक हौशी रायडर्स लोणावळा खंडाळा परिसरात पर्यटनासाठी येतात. मात्र काही जण आपल्या जीवाचीही पर्वा न करता बेदरकारपणे दुचाकी चालवत स्टंटबाजी करून सार्वजनिक ठिकाणी धोकादायक वातावरण निर्माण करतात. या प्रकारामुळे महामार्गावर अपघाताची भीती निर्माण झाली असून अनेक वाहन चालकांनी अचानक ब्रेक मारल्याने लहान मोठे अपघातही घडल्याची माहिती मिळत आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिक व प्रवाशांकडून तीव्र संताप व्यक्त होत असून संबंधित रायडर्सवर तात्काळ कठोर कारवाईची मागणी होत आहे. वारंवार तक्रारी होऊनही पोलीस प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जात नसल्याचे चित्र आहे. मोठी दुर्घटना घडण्याची वाट पाहिली जात आहे का, असा सवाल उपस्थित होत असून प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करावा अशी जोरदार मागणी प्रवासी आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.